पारंपरिक ऊर्जा. पारंपरिक ऊर्जा म्हणजे जो परंपरेने येतो. रोज आपल्याला ऊन पडतं, रोज सूर्यप्रकाश आहे, रोज वारा वाहतो, वाहतो का नाही? रोज वारा वाहतो. मग तो वारा आपल्याला उपयोगाचा आहे की नाही? हा, वारा. मग त्या वाऱ्याचा उपयोग, सूर्याचा उपयोग, पाणी, हे जे काही आहेत तर हे काय येतं? पारंपरिक ऊर्जा आहे. की शतकानुशतके ज्या ऊर्जा स्रोतांचा आपण वापर केला जातो त्याला आपण पारंपरिक ऊर्जा म्हणतो. मग त्यातलेच तुम्हाला माहिती आहे पेट्रोल, डिझेल, खनिज कोळसा, रॉकेल, हे जे काय आहेत हे फार प्राचीन काळी पृथ्वीच्या भूगर्भामध्ये डायनासोर, जंगल, बरेच असंख्य जंगली प्राणी पृथ्वीच्या भूगर्भात गाडले गेले. आतला दाब आणि वरची प्रचंड उष्णता, आतली उष्णता आणि वरील दाब यामुळे त्याचं आत खनिज तेलात रूपांतर झालं. आणि म्हणून आता याला आपण म्हणतो पारंपरिक ऊर्जा स्रोत, बरोबर आहे का? पेट्रोल, डिझेल, रॉकेल इत्यादी आपण जे परंपरेने वापरतो ते. आता आपण पाहणार आहे अपारंपरिक ऊर्जा स्रोत. कोणता? अपारंपरिक ऊर्जा स्रोत. मग अपारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणल्यानंतर, हा अपारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणल्यानंतर त्याचा आपल्याला पहिला आहे तो सौर ऊर्जा. रोज आपल्याला काय होतंय? रोज आपल्याला सूर्याची किरण पडतात, परंतु ते वाया जातात. पण जर आपण आपल्या घरावर सोलार प्लेट लावली, जर सोलार प्लेट जर आपण लावली, अशी जर सोलार प्लेट जर लावली तर सूर्याची किरण त्या सूर्याच्या त्या सोलार प्लेटवर पडते आणि त्याच्यामुळे वीज निर्मिती होते, बरोबर आहे का नाही? परंतु आपण जर त्याच्याऐवजी जर गरम पाणी करण्यासाठी जर लाकडं वापरली तर वायू प्रदूषण होतं, होतं का नाही? परंतु सूर्याच्या किरणामुळे जर आपल्या घरामध्ये जर पाणी गरम होत असेल तर त्याच्यापासून प्रदूषण होत नाही आणि ह्या निसर्गाला आपण प्रदूषण मुक्त करू शकतो, बरोबर आहे का? त्यानंतर आहे दुसरा म्हणजे पवन ऊर्जा. तर उंच उंच टेकड्या आहेत, तुमच्याकडे तर सह्याद्री पर्वत आहे आणि त्या सह्याद्री पर्वतावर जर उंच उंच जर पवन ऊर्जेची पाती लावली आणि जर पूर्ण असा एक टावर असतो आणि नंतर त्याला काय असतात, मोठाले असे पाती असतात बघा, आणि ते पाते काय होतात, जसा वाऱ्याचा वेग वाढतो, जसा वाऱ्याचा वेग वाढतो तसं तसं पातं फिरतं आणि पातं फिरल्यानंतर विद्युत ऊर्जा जनित्रात तयार होते आणि ती विद्युत ऊर्जा जनित्रात तयार झाल्यानंतर ती काय होते, MSEB किंवा महाराष्ट्र इलेक्ट्रिक बोर्डामध्ये ती साचून आपल्याला परत मिळते. वारा आपल्याला मिळतो का नाही? वारा फुकट आहे का नाही? सूर्य आचा प्रकीर्ण हे आपल्याला फुकट मिळतात का नाही? त्याचा वापर आपण करून त्या ऊर्जेची बचत केली पाहिजे, ऊर्जेचा वापर केला पाहिजे आणि आज त्याच्यामुळे वायू प्रदूषण होणार नाही, भारत हा कार्बन मुक्त होईल. आणि म्हणून पवनचक्कीचा वापर आपल्याला काय होतो शेवटी विहिरीतलं पाणी काढण्यासाठी होईल. ह्या सूर्याच्या किरणाचा उपयोग काय होईल, सौर ऊर्जेचा. त्याच्यामुळे कृषी सोलार पंप आले, त्यामुळे पाणी तर गरम होतच, पण विहिरीचं पाणी सुद्धा आपल्याला काढता येणार आहे. म्हणजे आपल्याला ऊर्जेची काय होणार आहे, बचत. त्यानंतर आहे जलविद्युत. इकडेच ठेव जलविद्युत. भरपूर पाणी आपल्याकडे पावसाळ्यामध्ये येतं, ते धरणात साठवलं जातं. काय केलं जातं? धरणात साठवलं जातं. आणि धरणात साठवल्यानंतर ते पाणी जर पंपच्या साहाय्याने जर उचललं आणि पात्यावर एक पवनचक्कीसारखं एक पात आहे जलमित्रासारखं, त्या पात्यावर जर टाकलं तर त्याच्यामुळे काय होतं, पातं फिरतं. काय होतं? पातं फिरतं. जेवढं पातं जास्त फिरन तेवढी विद्युत ऊर्जा जास्त तयार होईल. म्हणजे त्या धरणाच्या पाने पंपने वर उचलून घ्यायचं, पंपच्या साहाय्याने त्या पात्यावर फिरवल्यावर त्याच्यापासून आपल्याला काय होतं, विद्युत निर्मिती तयार होते. आणि म्हणून ह्या जल पाण्यापासून सुद्धा आपण विद्युत निर्मिती करू शकतो. आणि त्यानंतर समुद्राच्या लाटा, समुद्राच्या लाटा सारख्या येतात आणि जातात, पण त्याच्यापासूनही आपण वीज निर्मिती करू शकतो. जे समुद्रकिनारी जे गाव आहेत, ज्या ठिकाणी बंदर आहे, त्या ठिकाणी भरती आणि ओहोटी, चंद्राच्या आकर्षणामुळे भरती आणि ओहोटी होते. त्या भरती आणि ओहोटीतून काय होतं, लाटा येतात आणि त्या लाटापासूनही आपण वीज निर्मिती करू शकतो. शेवटचा आहे तो म्हणजे अणुऊर्जा. आपल्याकडे अणु आहे, अणु म्हणजे अतिसूक्ष्म कण आहेत अणुचे. तर युरेनियम आणि थोरियम, युरेनियम सारखे धातूंपासूनही आपण वीज निर्मिती करू शकतो. त्यामुळे आपल्याला वायू प्रदूषणाचा, जलप्रदूषणाचा तोटा होणार नाही. या पद्धतीने आपण ऊर्जा स्रोत, वेगवेगळ्या प्रकारचे ऊर्जा स्रोत आणि वेगवेगळ्या ऊर्जा स्रोतापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जेपासून वीज निर्मिती कशी करू शकतो हे आपण पाहिलं आहे. ओके.